रसिक श्रोते हो, नमस्कार. Akashvani Sangli केंद्राच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज कार्यक्रमात सहभागी होत आहेत श्रीयुत जयंत गोपाळ रानडे. स्वामी विवेकानंदांच्या विषयीचा त्यांचा अभ्यास आहे, त्याबद्दलच त्यांच्याकडून आपण काही महत्त्वाच्या गोष्टी आजच्या मुलाखतीद्वारे जाणून घेणार आहोत. तर रानडे सर, आपलं आजचे पाहुणे या कार्यक्रमात हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
आपण सिव्हिल इंजिनियर झालेले आहात, त्याच्यानंतर आपण काही वर्ष नोकरी देखील केलीत आणि संघ प्रचारक म्हणून देखील अनेक वर्ष आपलं काम आहे. तर या संपूर्ण कामकाजाविषयी सुरुवातीला आपण जाणून घेऊया आणि नंतर आपण मुख्य विषयाकडे वळू.
माझा जन्म तसा कोल्हापूरचा, परंतु सगळी वाढ माझी सांगलीतच झाली.
बर. अच्छा.
शिक्षण सगळ्या गोष्टी पटवर्धन हायस्कूलमध्येच मी मॅट्रिक केलेलं आहे आणि वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून मी स्थापत्य पदविका प्राप्त केलेली आहे, म्हणजे डी सी ई.
हं, हं. बर. हं. बर.
त्याच्यानंतर पुण्यामध्ये एक वर्षभर मी मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये नोकरी केलेली होती आणि शालेय जीवनापासून संघकामात गेलो असल्यामुळं देशासाठी आपण काही करायचं असा एक स्वाभाविक संस्कार आणि भाव आणि तशा वातावरणात मी वाढलो होतो आणि त्यामुळं ते काम महत्त्वाचं आहे, त्यासाठी आपण काही जीवनातला वेळ दिला पाहिजे असा एक विचार माझ्या मनात होता.
हं. हं.
त्यामुळे नोकरी सोडून मी मध्ये एक साडेपाच वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं प्रचारक म्हणून काम केलं.
बर.
एक दोन वर्ष कोल्हापूर जिल्ह्यात त्यांनी मला दोन तालुक्यासाठी पाठवलं होतं, निपाणी गडहिंग्लज.
हं.
नंतर तीन वर्ष नांदेड जिल्हा प्रचारक म्हणून त्यांनी मला पाठवलं होतं.
बर.
त्यानंतर मी थांबलो आणि मग संसार नोकरी करता करता पुन्हा आजचा प्रवास आत्तापर्यंत चालू आहे. पण संघ कामात कधी माझा खंड पडला नाही, सातत्याने मी त्या कामात आहे. एकोणसाठ सालापासून सतत मी संघाच्या कामात आहे.
मग ही जी पार्श्वभूमी आहे ही आपल्या कुटुंबात पहिल्यापासून आहे की आपल्यापासून सुरुवात झाली?
नाही, राष्ट्रीय भूमिका आणि त्यासाठी काही करावं, झीज सोसावी या प्रकारची भूमिका आमच्या आजोबांच्यापासून आहे असं म्हणा. हां, आणि एका अर्थानं ते संस्कार काही आहेतच, पण मुख्यतः संघाच्या कामात नियमाने मी गेल्यामुळं तिथे जे अनेक कार्यकर्त्यांचा सहवास लाभला तो संस्काराचा वाटा एका अर्थानं खूप मोठा आहे.
हं. हं. बर. नोकरीमध्ये आपण मिलिटरी इंजिनिअरिंगमध्ये काम केलेलं आहे, तर ते करत असताना समाजसेवेचं हे कार्य आपलं सुरू होतं?
अगदी नियमानं दररोज,
बरं. मग तिथं कुठला असा अडथळा नाही जाणवला?
काही काही अडथळा आला नाही.
अच्छा, बरं.
हां,
आणि मग हे सगळं करत असताना आपण निवृत्त किती साली झालात?
मी निवृत्त झालो दोन हजार दोनला निवृत्त झालो.
दोन हजार दोन साली. बरं.
त्र्याहत्तरला सुरू झाली नोकरी, दुसरी पाटबंधारे खात्यातली, आणि दोन साली निवृत्त झालो.
अच्छा. बरं. बरं. पाटबंधारे खात्यामध्ये काम करत असताना कदाचित आपल्याला बदली वेगवेगळ्या ठिकाणी झाली असेल, मग अशा वेळी आपण जे काम करत होतात त्याच्यामध्ये काही बदल झाला, काय झालं?
हां, काही अडचणी नाही आल्या.
बरं.
त्याचं कारण संघाचं काम सगळीकडे आहे आणि जिथं नसेल तिथं आपण गेलो की सुरू करायचं असतं, असं त्याचं स्वरूप असल्यामुळं सगळा समाज आपलाच आहे, देश आपला आहे, त्यात तशी कधी अडचण काही आली नाही.
होय. बरं. बरं. सुरुवातीच्या काळामध्ये काम करत असताना काही अडचणी जाणवल्या, त्याबद्दल काही सांगाल?
मला ज्यांनी मार्गदर्शन आधी केलं होतं या संदर्भात, तर ते असं म्हणाले होते, तुला जर संघकामासाठी अधिक वेळ मिळायला पाहिजे असं वाटत असेल तर तू नोकरी करणं जास्त चांगलं, आणि शासकीय नोकरी तुला आत्ताच्या काळात मिळू शकते कारण स्केअरसिटी आहे, सिव्हिल इंजिनियर्स हवेत त्यांना सरकारला, असं आहे.
हां हां बरं. हं. हं.
पण एक मात्र काळजी घे की एकदा तू समजा तू नोकरीत लागलास तर तिथं जो काही भ्रष्टाचार वगैरे आहे त्याच्यासंबंधी काही संवाद करायचा नाही, तो विषय पूर्ण बाजूला ठेवायचा.
हं.
तिथल्या लोकांना सुधारायचे हा विषय डोक्यात अजिबात ठेवायचा नाही. बाकी समाज पुष्कळ मोठा आहे आपला, आणि त्यामुळं मग काम करताना तुला कुठलाही अडथळे येणार नाहीत. आपण कुठल्या गैरव्यवहारात राहायचं नाही आणि कोणाच्या गैरव्यवहारात आडवं यायचं नाही, त्यांचं ते काय असेल ते चालू दे असं म्हणून दुर्लक्ष करायचं.
हं.
अशी त्यांनी मला एक सूचना दिली, ती मला फार उपयोगी पडली.
संघाचं कार्य करताना एक महत्त्वाचा विषय म्हणजे शिस्त. तर ही शिस्त अंगात सुरुवातीपासून होती का भिनली गेली?
संघात केल्यामुळेच एका अर्थानं लागली म्हणायला हरकत नाही. हळूहळू वेळ पाळून एखादी गोष्ट करणं, ती गोष्ट हळूहळू सवय लागत गेली, असं झालं.
हो हो बरोबर. आणि त्याचा उपयोग आपल्याला रोजच्या जीवनात आपल्याला नक्कीच होतो.
खूपच खूपच.
तर हे सगळं करत असताना थोडीशी आध्यात्मिक पार्श्वभूमी आहे असं आपण म्हणालात, त्याविषयी आपण काय सांगाल?
प्रचारक जाण्यापूर्वी मी विस्तृत काही वाचन केलेलं होतं.
हां.
म्हणजे सावरकरांचे ग्रंथ वाचलेले होते, विवेकानंदांचे काही चरित्र, अन्य पुस्तकं वाचली होती आणि चर्चेमधून अनेक विषय अध्यात्मासंबंधीच्या संघरचनेसुद्धा येत असतात, त्याचंही थोडं आकलन झालं होतं.
अच्छा. हं, हं. बरं.
सुदैवानं गोळवलकर गुरुजींचाही माझा व्यक्तिगत संपर्क आला, आमचा पत्रव्यवहारही झालेला होता, संवादही झालेला होता आणि त्यांच्याबद्दल त्यांची भाषणं खूप ऐकली आणि त्या चर्चेतून एक आध्यात्मिकतेची दिशा एक सुस्पष्ट आणि त्याच्या मर्यादा आपल्या जीवनात कोणत्या असाव्यात यासंबंधीचं भान एका अर्थानं स्वाभाविक जागं होत गेलं.
बरं. हं. हं. बरं. बरं. मूळ विषय आपण जो अभ्यासला तो स्वामी विवेकानंदांच्या विषयी आपण जास्त अभ्यास केला आहे, तर त्यांचं कार्य जे आहे त्याच्याकडं आपण कसं पाहता?
हां, मी जेव्हा आपल्या व्यापक भूतकाळाकडे पाहतो तेव्हा अलीकडचे हजार वर्ष आपल्या देशाचा इतिहास पाहिला तर पराभवाचा आहे असं म्हणता येईल.
हं. बरं.
काही संघर्ष करता करता काही चांगले कालखंड आलेही आहेत, हां, पण एक हजार वर्ष डोळ्यासमोर ठेवली, एकत्रित विचार करताना सबंध देशात आपण स्वतंत्र होतो अशी काही स्थिती नव्हती.
हं, हं. हां. बरं.
संघर्षात्मक असाच कालखंड होता. आणि या सगळ्या पृष्ठभूमीवरती आक्रमण काळात जेव्हा समाज असतो तेव्हा संरक्षणात्मक त्याला भूमिका पुष्कळ घ्यावी लागते स्वाभाविक, तशी आपल्या देशातही घेतली गेली आणि काही अयोग्य प्रथाही त्यामुळे रूढ झाल्या.
हं. अच्छा. हं.
त्याच्या मुळाशी अयोग्य नव्हतं, त्या त्या काळात आपलं संरक्षण व्हावं समाजाचं ही त्याच्यामागं भूमिका होती.
हं, हं. बरोबर.
तर या पृष्ठभूमीतून पुढे गेल्यानंतर विशेषतः अलीकडच्या काळातले जे दोन महापुरुष माझ्या लक्षात येतात, एक योगी अरविंद आणि स्वामी विवेकानंद.
बरं.
हे दोघंही आध्यात्मिकतेच्या दृष्टीनं सर्वमान्य आहेत. याचा अर्थ आध्यात्मिक क्षेत्रात दोन अनुभूती या फार श्रेष्ठ आहेत असं म्हणलेलं आहे सगळ्यांनी. एक आहे सगुण अनुभूती, प्रत्यक्ष मला ईश्वराचं या रूपात दर्शन झालं, हे सगुण आहे.
हं.
दर्शन वेगवेगळ्या रूपात असू शकतं. तर सगुण अनुभूती आणि दुसरी निर्गुण अनुभूती अशी.
हं.
तर हे दोन्ही साक्षात्कार ज्यांना झालेत अशी मंडळी सगळी असतात असं नाही.
हं.
सगुण साक्षात्कार झाल्यानंतर सुद्धा निर्गुणतेच्या जवळ गेलेले असतात, पण निर्गुणतेची अनुभूतीच असते असं नाही.
हं. बरोबर.
पण योगी अरविंद आणि स्वामी विवेकानंद ही दोन्ही व्यक्तिमत्व अत्याधुनिक जे जग आहे त्या जगातल्या सगळ्या विषयाचा फार सखोल अध्ययन अभ्यास केलेले दोघेही.
हं.
हां. आणि आपल्या प्राचीन हा जो वैदिक सनातन धर्माचा विषय आहे त्याचाही खूप चांगला अध्ययन केलेली आणि अनुभूती घेतलेली अशी दोघं ही व्यक्तिमत्व. आणि त्यामुळं त्या दोघांच्यात अपूर्णता कुठली आढळत नाही असं माझं मत आहे.
बरं.
याचा अर्थ व्यक्ती म्हणून स्वाभिमान असणं, समाज म्हणून स्वाभिमान असणं, राष्ट्र म्हणून स्वाभिमान असणं, मानवता म्हणून स्वाभिमान असणं, सगळ्या प्रकारच्या याच्यात छेद कुठं नाही आहे, एकमेकात छेद जात नाही.
हं. हं. हां.
अनेकांच्या जीवनात असं दिसतं की जो प्रखर राष्ट्रभक्त असतो तो मानवतेच्या विरोधात पुष्कळ असतो असं दिसतं.
हं.
पण आपली परंपरा जी आहे ती एका अर्थानं एका केंद्रातूनच उलगडत जाणारं जीवन आहे असं मानणारी आहे.
हं, हं.
केंद्रबिंदू एकच आणि वर्तुळ हळूहळू मोठं होत जातं.
बरोबर.
त्यामुळे ते कुटुंबापर्यंत जातं, मग समाजापर्यंत जातं, मग राष्ट्रापर्यंत जातं, मानवतेपर्यंत जातं, पशुपक्ष्यांच्यापर्यंत जातं, वनस्पतींच्यापर्यंत जातं, पण त्याचं केंद्र एकच आहे. ही आपल्या देशातली विचार करण्याची एक पद्धती आहे अध्यात्मातली.
बरं.
आणि त्यामुळं हे दोन महापुरुष विशेषतः या प्रकारचे आहेत की दोघंही आध्यात्मिकतेच्या दृष्टीनं उच्च शिखरावर प्रत्यक्ष पोहोचले होते. दोघांचे विस्तृत लेखन उपलब्ध आहे त्याबद्दल.
हं.
आणि दोघंही प्रखर देशभक्त होते. त्यामुळे त्या दोघांच्या विषयी मला विशेष आकर्षण स्वाभाविक वाटत राहिलं. आणि नोकरी सुरू झाल्यानंतर मी तिशीलाच सगळे विवेकानंदांचे खंड काळजीपूर्वक नीट वाचले, अभ्यास केला.
बरं.
त्यामुळे त्याविषयी आदर माझ्या मनात खूप दृढ होत गेला.
हो.
विवेकानंद केंद्राचा एकवीस दिवसाचा योगासनाचा वर्ग मी केलेला आहे.
बरं.
हां.
स्वामी विवेकानंदांना रामकृष्ण परमहंस हे गुरु म्हणून लाभले, तर ते गुरु शिष्य नातं आपण जो स्वामींचा अभ्यास केलाय आपल्या दृष्टीतनं ते काय आहे?
गुरु करण्याचं एक मुख्य कारण असं आहे की मी माझा विकास करीन असं जे माणसाला वाटत असतं सर्वांगीण, एक तटस्थपणानं अध्ययन केलं अनेक लोकांच्या जीवनाचं की मी माझा विकास करीन मोठा होईन, ही भूमिका जी आहे त्याच्या मुळाशी कुठेतरी अहंकार आहे आणि त्यामुळं दोष माणसाच्या जीवनात येतात.
हां. हं. हं.
स्वतःकडं मनुष्य पूर्णतः तटस्थ पाहणं हे फार अवघड असतं, फार कठीण.
हं.
आणि त्यासाठी आपल्यापेक्षा जो पुढं आहे पुष्कळ आणि आपल्याला जो आदर्श वाटतो अशाची नीट पारख करून मग गुरु करावं असं आपल्याकडे म्हटलं आहे.
बरोबर.
एखादा चमत्कार पाहिला आणि गुरु केला असं करू नये असं आपल्याकडं समर्थाने सुद्धा सांगितलेलं आहे.
हं.
खात्री करावी, उशीर लागला तरी चालेल. आणि दुसरा असं आपल्याकडे म्हणलं आहे, तुमची योग्यता पुरेशी झाली की गुरु तुमच्याकडे चालत येतो, अशी आपली परंपरा, तशी उदाहरणं आपल्याकडे आहेत.
बरोबर. आहेत, आहेत.
त्यामुळे गुरु झाल्याशिवाय पुढं जाता येत नाही हे खरं नाही आहे. हां, पण मनामध्ये कोणीतरी आपल्यापेक्षा श्रेष्ठ कोण आहे ज्याच्यापाशी आपण शरण व्हावं अशी कोणी व्यक्ती शोध त्याचा घेत राहणं आणि योग्य व्यक्ती सापडल्यानंतर अवश्य त्याच्यापाशी शरण जाणं हे केव्हाही आपल्या जीवनाच्या दृष्टीने निश्चित लाभदायक असतं.
हं, हं. बरोबर.
आणि हा फक्त आपल्यापुरता विषय नाही, जगभर सगळीकडे हा विषय आहे.
स्वामीजींच्या बाबतीत काय घडलं? म्हणजे रामकृष्ण परमहंसांची भेट आणि स्वामीजींचं त्या भेटीनंतर झालेली जडणघडण, काय सांगाल त्याविषयी?
पहिली जी भेट त्यांची झाली त्याचं कारण मूळ असं होतं की त्यांच्या मनामध्ये ईश्वर खरंच आहे का याविषयी फार विलक्षण त्यांच्या मनात अस्वस्थता होती.
हं. ते शोध घ्यायचा प्रयत्न करत होते.
हा शोध घेत होते.
हं, हं.
अनेक लोक म्हणत होते असा आहे तसा आहे, ग्रंथही पुष्कळ वाचले होते आणि बुद्धी अतिशय तल्लख होती.
हो.
त्यामुळं तर्क म्हणजे तलवारीच्या धारेसारखा तिखट त्यांचा होता. ईश्वराबद्दल त्यांच्या मनात एवढी जिज्ञासा उत्पन्न झाली की त्यांना कॉलेजमध्ये एकदा प्राध्यापकांनी बोलताना एक वर्ड्सवर्थची कविता शिकवली होती आणि ती शिकवताना ते असं म्हणाले की तो कवी निसर्गामध्ये गेला की भक्त जसा ईश्वराशी तन्मय होतो तसा तो तन्मय होत असे.
हं. बर.
तेव्हा मग विषय निघाला ईश्वर आहे का, तेव्हा ते म्हणाले इथं कलकत्त्यामध्येच एक व्यक्ती आहे, अशिक्षित आहे, पण ती म्हणते मी देव पाहिला आहे, ते रामकृष्ण परमहंस त्यांना लोक म्हणतात, असं कॉलेजमध्ये ऐकलं.
हं. बर. हं, हं. बर.
आणि जिज्ञासा तर खूप होती. आणि यापूर्वी त्यांनी काही लोकांना विचारलं होतं, पण त्यांचा मुख्य प्रश्न होता बौद्धिक चर्चेचा नव्हता, तुम्ही देव पाहिलाय का हा त्यांचा मुख्य मुद्दा होता. हां, असा विषय होता.
बर, बर. हं.
आणि त्यामुळे देवेंद्रनाथ ठाकूर यांना जेव्हा त्यांनी हा प्रश्न विचारला आणि ते नाही म्हणले, परंतु त्यांना परंतुच्या पुढचं काय ऐकायचं नव्हतं.
हं.
<laughs> हां, इतकी तिखट त्यांची तीव्र बुद्धिमत्ता होती.
हो, हो, हो.
प्रत्यक्ष मला पाहिलेलं कोणतरी मनुष्य पाहिजे. आणि कॉलेजमध्ये कळलं की रामकृष्णांनी पाहिलं आहे म्हणून, म्हणून त्या इच्छेनं खरंच कोण आहे तो मनुष्य म्हणून पाहायला ते गेले.
हं.
पहिलं त्यांचे ते भरपेट आणि दर्शन झाले ती फार विक्षिप्त स्वरूपाची आहे.
अच्छा.
हां, म्हणजे असं भेटल्याबरोबर पाहिल्याबरोबर रामकृष्णांची स्थिती ही अशी होती की पाहिल्यानंतर आपल्याला एखाद्या माणसाचा चेहरा, नाक, डोळे, रंग जसं सगळं समजतं, तसं रामकृष्णांना कुणाकडेही पाहिलं की अंतरंग समजत असे, अशी त्यांची योग्यता होती.
हं. बर.
हा, हे नंतरच्या काळात त्यांना कळलं.
बर.
हां, पण पाहिल्याबरोबर ते त्याला असं म्हणाले, ओळख नाही, नाव सांगितलं नाही, काय नाही, किती उशीर केलास तू यायला माझ्याकडं, किती दिवस मी तुझी वाट पाहतोय.
हां, हां.
आता हा जो संवाद झाला त्यामुळे त्यांना असं वाटलं की थोडा वेडसर मनुष्य असावा, असे प्रारंभिक मत झालं.
बर. अच्छा. हां, हां.
पण त्याच्यासोबत आणखीन काही चर्चा त्यांनी ऐकल्या तर त्याच्या लक्षात आला तसं काही नाही आहे, काही वेगळं प्रकरण आहे. अशी एक संमिश्र भावना त्यांच्याबद्दल त्यांच्या मनात उत्पन्न झाली. हां, असं ही पहिली भेट होती.
बर.
नंतरच्या काळामध्ये जसा त्यांचा संवाद सहवास वाढला तेव्हा त्यांच्या लक्षात असेल की व्यक्ती या नात्याने ज्या अनेक गुणवत्ता माणसापाशी ईश्वरानेच दिल्यात त्या कमी अधिक विकसित होत असतात, तशा यांनी काही फार विलक्षण अशा गोष्टी विकसित केल्यात.
हं. हं.
कशा झाल्यात काही माहिती नाही, पण झाल्यात त्यांच्यापाशी अशा गोष्टी.
बर.
अशा प्रकारचे अनुभव त्यांना अन्य लोकांच्या चर्चा, भेटी, संवाद यामधून लक्षात आले. आणि त्या प्रकारचा एक अनुभव नंतरच्या भेटीत स्वतः रामकृष्णांनी त्यांना दिलेला आहे. ते बागेत जरा फिरायला जाऊया म्हणले, बागेत गेले आणि जाता जाता एका ठिकाणी त्यांनी त्याच्या शरीराला पायाच्या अंगठ्याने स्पर्श केला.
तो स्पर्श झाल्याबरोबर त्यांचं देहभानच हरपलं. आता हे त्यांना कल्पनेतच नव्हतं, पण कसं झालं काय माहिती नाही. आणि सगळीकडे ईश्वर आहे असं त्यांना वाटायला लागलं.
बर.
हां, ती स्थिती जवळजवळ दीड दोन महिने टिकली होती.
बर.
हां, घरी आले तरी अन्न खाताना भातात देव आहे, वाटीत देव आहे, ताटात देव आहे, सगळीकडे ईश्वर आहे, अशी एक भावना त्यांच्या मनात दीड दोन महिने टिकली तेवढ्या एका स्पर्शाच्या शक्तीनं.
अच्छा.
हां, अशा काही गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या.
बर.
तेव्हा ही काही गोष्टी साधारण नाही, फार वेगळी व्यक्ती आहे असं त्यांचं एक पक्कं मत झालं. आणि मग जसं ते त्यांच्यासोबत राहिले तसं त्यांच्या कृपेने आणि यांच्या एका अर्थानं परिश्रमाने त्यांना कालीमातेचं दर्शन प्रत्यक्षात झालं. त्यामुळे एका अर्थानं संदेह संपला.
हां.
सगुण ईश्वर आहे का नाही या संबंधीचा संदेह पूर्णतः संपला. कारण हा अनुभूती घेतली आणि एकदा नाही तीनदा अशी स्थिती झाली.
शोधही थांबला. बर.
त्यांच्याच कृपेने नंतर निर्गुण असा जो अनुभव आहे तर त्या समाधीचा अनुभव रामकृष्णाच्या कृपेने प्रत्यक्ष त्याला मिळालेला आहे. आणि तो आल्यानंतर एका अर्थानं आध्यात्मिकदृष्ट्या पूर्णता प्राप्त झाली. तोपर्यंत प्रवास चालू होता, पण एका अर्थानं पूर्ण त्या टप्प्यावर ते प्रत्यक्ष पोहोचले. आणि त्यानंतर मग रामकृष्ण त्यांना म्हणाले, आता कसं वाटतं तुला?
हां.
त्याचं कारण जिथं ते समाधीला बसले ते त्याच्या परिसरात, हे अखेरच्या आजारातली गोष्ट आहे रामकृष्णांच्या. आणि त्यांना काही ते स्थान दिसत नव्हतं रामकृष्णांना, पण नरेंद्र आणि त्यांचे अन्य संन्यासी शिष्य त्यांची सेवा करत होते, असा तो काळ होता. आणि बाकीचे शिष्य म्हणत आले, किती तास झालं तो नरेंद्र तसाच बसला आहे, त्याचं अंग थंड पडलेलं आहे, मी हाक मारतोय त्याला काय उठता येत नाही, काय झालं त्याचं, अशी चिंता बाकीच्यांना वाटली. ती चिंता रामकृष्णांना सांगायला आली काही जण, तिथे त्या झाडाखाली तो बसलाय म्हणून, काही चिंता करू नका म्हणलंय, तो समाधीचा अनुभव घेतोय.
बर.
ते त्याला पाहतही नव्हते, पण त्यांना सगळं समजत होतं.
हां, हां.
आणि तो सगळा काही वेळानं तो येईल, मग समाधीतून उतरल्यानंतर आल्यानंतर का आता कसं वाटतंय, एकदम फार आनंद वाटतोय म्हटलं, तुझी इच्छा काय आहे, अशाच आनंदात सतत डुबून राहावं अशी इच्छा आहे, असं त्यांनी स्वाभाविक व्यक्त केलं.
बर. बर.
त्याच्यावरती प्रतिक्रिया रामकृष्ण यांची आहे ती फार विलक्षण आहे आणि ती दिशादर्शक आहे. ती त्यांनाही दिशादर्शक आहे. आज चरित्र वाचताना आपल्यालाही दिशादर्शक आहे. त्याने असं म्हटलं, अरे काय किती स्वार्थी तू, भोवती सगळी आणि त्यात दरिद्री दुःखी माणसं तुला दिसत आहेत, त्यांचं दुःख हलकं करावं असा कुठलाही मनात विचार न येता केवळ मी आणि माझ्या आनंदातच डुबून राहावं, इतकं कसं तू स्वार्थी, हे ठीक नाही. आणि आता तुझ्या या समाधीच्या अनुभवाला मी कुलूप लावलं आहे, त्याची किल्ली माझ्याकडं आहे. आता या देहात तुला ईश्वराने जे काही काम दिले त्याचा शोध घे, ते कार्य शोधल्यानंतर ते पूर्ण कर, पूर्ण झालं की पुन्हा तुला ही अनुभूती प्राप्त होऊ शकेल, तोपर्यंत ही अनुभूती तुला मिळणार नाही, असं त्यांनी सांगितलं.
हां. बर. बर.
आणि काही काळात त्यांचं निधन झालं. त्यानंतर शोध घे, पण त्या शोधाची दिशा दिली होती.
हां.
दिशा कुठली होती? सर्वत्र ईश्वर आहे. हे जे अनुसंधान आहे रामकृष्णांच्या जीवनातलं, ही ती दिशा होती. ते एका अर्थानं हिंदू धर्माची, हिंदू संस्कृतीची आपल्या परंपरेची दिशा आहे. सर्वत्र तो आता पाहण्याची शक्ती आपल्यात नाही आहे, अडचण तिथे आहे. ती शक्ती आपली विकसित करत जाणं म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या पुढे जाणं एका अर्थानं सर्वत्र तो आहे.
बरं.
आता अडचण कशी आहे पहा, अनेक जगातले ज्यांना ते स्वतःला धर्म म्हणतात, आपल्या दृष्टीने ते पंथ आहेत. कारण एक संस्थापक, एक ग्रंथ, एक आचार धर्म असं जिथं असतं त्याला पंथ असं म्हणतात. Religion is relationship between man and his maker.
हा रिलिजन झाला. आपला तसा रिलिजन नाही आहे. आपल्यात अनेक पंथ आहेत आणि नवीन पंथाची भर पडली आहे. एका अर्थानं गुरु नानकाने शीख स्थापन केला नव्हता पंथ, त्यावेळात त्याचा अंतर्भाव हिंदू धर्मात नव्हता. तो झाल्यानंतर त्याचाही अंतर्भाव हिंदू धर्मात आहे. नवीन नवीन पंथांची भर पडते आहे. अनेक पंथांचा समूह आहे हिंदू धर्म आणि त्याचं आधाराचं काही चिंतन आहे, त्याचं सर्वत्र तो आहे, ईश्वर आहे, हे त्याचं आधाराचं सूत्र आहे.
हं. बरं.
आता तो पाहता आला पाहिजे. आता हे केवढी विडंबना आहे पहा एकूण इतिहासातली. ख्रिश्चनसुद्धा म्हणतात एकच देव आहे, मुसलमानही म्हणतात एकच देव आहे, आम्ही म्हणतो देव एकच आहे, देव दोन नाही आहेत, देव दोन आहे त्याच्यावर वादच नाही आहेत.
हं.
सगळ्यांचं म्हणणं देव एकच असं आहे. संघर्ष कुठं येतो? आम्ही म्हणतो तोच देव खरा आहे.
हं.
इथं सगळा संघर्ष सुरू होतो आणि हा संघर्ष नुसता विचाराने सुटणारा नाही आहे, कठीण आहे खूप. म्हणून अनुभूती असलेली माणसं प्रत्येक पिढीत जेव्हा त्यातली लाभतील तेव्हा ते त्या सगळ्या चिंतनाचा फार मोठा आधार असतील.
हं. बरं. बरं.
अलीकडच्या काळात स्वरूपानंद आपल्याकडे झाले, प्रत्येक पिढीत संत आहेत, अनुभूती घेतली त्यांनी, सर्वत्र तोच आहे.
हं, हं.
आणि अनंत इन्फिनिटी असा जो शब्दप्रयोग आहे, तर ही ईश्वर जणू काय आमची इन्फिनिटी आहे.
अच्छा.
सर्वोच्च काय आहे तर हे आमची इन्फिनिटी आहे. इन्फिनिटी दोन कशा असू शकतील?
हं.
इन्फिनिटी एकच असली पाहिजे, दोन असले तरी इन्फिनिटी नाहीच ती, असतात त्याचा अर्थ झाला.
बरोबर.
कारण म्हणजे विज्ञानाच्या दृष्टीनं पटवायला फार सोपं आहे तसं, पण तरी तिथं मनुष्य थांबत नाही आणि परंपरेने जे काही शिक्षण त्याला मिळालं आहे त्या शिक्षणानुसारच तो पुढं जात राहतो असं होतं.
हं.
ही फार मोठी अडचण आहे यातली.
बरोबर. स्वामी विवेकानंदांनी नंतरच्या काळात म्हणजे रामकृष्ण परमहंसांच्या नंतर जेव्हा देशसेवा किंवा देशासाठी कार्य हे जेव्हा सुरू केलं, त्याच्यानंतर मग धर्मपरिषद शिकागोची अशा बऱ्याच गोष्टी घडत गेल्या. तर त्यातली धर्मपरिषद ही खरंच महत्त्वाचा हा विषय आहे, तर त्याविषयी आपण काय सांगाल?
हे ख्रिश्चनांचं, ब्रिटनचं फार मोठं प्रभुत्व जगावर दीर्घकाळ राहिलेलं आहे.
हं.
आमच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नाही अशी स्थिती खरोखरीच त्यांची होती काही काळ. हां, आणि तिथलेच अनेक लोक अन्य देशातले लोक जाऊन अमेरिका हा देश सुरू झाला, कोलंबसनं ती शोधली असं म्हणतात.
बरोबर. हं.
हां, आणि मग त्या अमेरिकेमधले लोक खूप विज्ञानाच्या दृष्टीनं पुढं गेलेले होते आणि एक संध अमेरिका कशी देश उभा होईल असा त्यांनी प्रयासही फार नीट केला आणि त्यामुळं आज अडीचशे तीनशेच वर्ष झाली, पण अमेरिका हा एक राष्ट्र आणि त्याचा अभिमान त्यांच्यामध्ये पुष्कळ असलेले सामर्थ्य संपन्न असं एक राष्ट्र आहे. त्या अमेरिकेमध्ये अनेक प्रदर्शनं मोठी मोठी भरवण्याची कल्पना त्यांना सुचत असत आणि ते तसं करत असत. तशी अनेक प्रदर्शनं त्यांनी भरवली होती. त्यातला प्रदर्शनाचा एक विषय म्हणजे जगामध्ये धर्माच्या क्षेत्रात ते आम्हीच श्रेष्ठ आहोत हे जगामध्ये कसं सिद्ध करता येईल असा एक विचार तिथल्या लोकांच्या मनामध्ये होता आणि त्यामुळे त्यासाठी आपण जागतिक धर्म संमेलन भरूया असा विषय स्फुरला. बानो म्हणून एक जण होते, त्यांना आणखी इतरांनी त्यांना साथ दिली, चर्चा झाली आणि खरंच असं करूया, फार चांगला विषय आहे असं म्हणून ठरलं. आता प्रत्यक्ष जेव्हा जागतिक धर्म परिषद अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव झाली त्याच्या आधी साधारण अडीच पावणे तीन वर्ष याचं बीज सुरू झालं, जागतिक धर्मसंमेलन, आणि त्याचं मूळ धरत गेलं.
बर. बर.
आणि मग त्यानंतर त्यांच्या पद्धतीप्रमाणे त्यांनी संबंध देशात संपर्क केले, वेगवेगळ्या देशात समित्या तयार केल्या, कोणकोणत्या पंथाचे लोक बोलवायचे हे ठरवलं सगळं.
हं.
ते धर्म म्हणत असत त्या सगळ्याला. आणि अशी निश्चिती होत मग तिथल्या संघटनांनी यांना पाठिंबा दिला पाहिजे, आमच्या वतीनं आम्ही यांना पाठवतोय धर्म परिषदेत, अशी रचना त्याची होती, व्यवस्थित रचना होती.
हो.
आणि त्या सगळ्या रचनेमधून ते धर्म परिषद साकार होत गेले.
अच्छा.
आणि साधारण एक तीन चार आठवडे आधी संमेलनाच्या सगळी पूर्णता त्याची झालेली होती.
हं.
म्हणजे कोण प्रतिनिधी येणार, कुठून येणार, ते कोणत्याच पंथाचे म्हणून येणार, कोणत्या धर्माचे म्हणून येणार, अशी सगळी निश्चिती झाली होती.
बर. जगभरातून येणार असं.
सगळं सगळं पूर्ण झालं होतं. ह्याच्यात विवेकानंदाचा कुठं संबंध नव्हता या सगळ्या विषयात.
बर.
हां, कारण विवेकानंद वाट पाहत होते, मी आता कार्य मला जे करायचं ते शोधलं मी, एखादं काय करायचं मला कार्य, त्याचा आधार सर्वत्र ईश्वर आहे, हा त्याचा केंद्रबिंदू होता.
हं, हं. हां.
आणि कन्याकुमारीला सर्व जनतेचा पाहता पाहता निरीक्षण करता करता जेव्हा ते कन्याकुमारीला गेले तिथं त्यांना या विषयाचं स्फुरण झालं की एका अर्थानं जागतिक धर्मसंमेलन आहे, त्यांना माहिती होतं, पण त्यांची इच्छा नव्हती जायची तिकडं, कारण माझं कार्य काय आहे त्याचा शोध घेत होते.
हं. हां.
ते कार्याचं ध्यान लक्षात आल्यानंतर हिंदू धर्माची तत्त्व ही इतकी श्रेष्ठ आहेत की धर्मामुळं जो जगात संघर्ष आणि रक्तपात फार मोठ्या प्रमाणात आहे तो सगळा नाहीसा होऊ शकतो या तत्वांचं अनुसरण केलं तर.
हं. हं.
असा हिंदू धर्माची उपनिषद कालापासून जे तत्व आहेत, अलीकडची नाहीत, फार प्राचीन आहेत, आणि म्हणून ती तत्व आपण त्या धर्मपरिषदेत जाऊन सांगितली पाहिजेत असं एक त्यांना स्फुरण झालं.
बर.
आणि त्यामुळे त्यांनी जायचं ठरवलं. त्यांची जायची व्यवस्था झाली. जेव्हा त्यांनी अमेरिकेत पाऊल ठेवलं त्यावेळी त्यांच्या लक्षात असं आलं की आपण आलो आहे अमेरिकेत धर्मसंमेलनासाठी, परंतु आपल्याला प्रवेश मिळू शकत नाही आता, कारण तारीख उलटून गेली प्रवेशाची, अशी त्यांची त्यावेळची स्थिती झाली.
हं. बरोबर.
त्यामुळे ते अस्वस्थ झाले. पण एक मनात आशावाद होता की आपल्याला ज्या ते साक्षात्कार झाला आहे त्यात ईश्वर आपल्या पाठीशी आहे, आपण आपल्यापर्यंत प्रयत्न करत राहायचं, मिळेल तेव्हा मिळेल यश, असा एक आशावाद मनात होता.
हं.
आणि त्या आशावादामुळंच रस्त्यावरनं शिकागोमध्ये फिरत असताना खूप थकले दमले. तो देश असा होता त्यावेळेला की कुणाकडे भीक मागायला गेलं तर चोर म्हणून अटक करून तुरुंगात टाकतील असा तो देश होता अमेरिका.
हं, हं.
अशी त्यांची रचना सामाजिक होती. त्यामुळे भारतात जसं कुणाकडे काही मागावं आणि दोन घास खायला मिळतील अशी ती स्थिती नव्हती. हा, त्यामुळे ते थकून एका ठिकाणी बसले आणि समोर एक घर होतं, हेल म्हणून बाई होत्या, त्यांनी ते दार उघडलं.
बर.
त्यांनी पाहिलं भगवा वस्त्र घातलेला कोणतरी मनुष्य आहे. त्यांना थोडी शंका आली, त्या धर्मसभेत आले असतील किंवा. त्यांनी बोलावलं, चौकशी केली जाऊन त्यांच्याकडे. ते म्हणजे मी धर्मसंमेलनासाठी चालू आहे असं ते म्हणाले.
हं.
तिनं बोलावलं त्यांना, त्यांची शेजारी राहायची व्यवस्था केली, थोडा संवाद झाला. त्यांच्या लक्षात आलं ही व्यक्ती फार मोठी आहे. हां, आणि या धर्मसंमेलनाच्या संदर्भामध्ये प्रोफेसर राईट म्हणून जे तिथं होते गृहस्थ विद्यापीठामध्ये, त्यांचं नाव फार मोठं आहे इतिहासातलं.
हं. हं. बर. बर.
तर त्यांची यांची भेट करून दिली पाहिजे तिला वाटलं. हा सगळा योगायोगाचा विषय आहे. हां, आणि म्हणून तिनं मुद्दाम त्यांना कळवलं, ते त्यांना घेऊन गेली त्यांच्याकडं आणि मग त्यांची भेट झाली.
हां, हां.
एक दोन दिवस त्यांच्या सहवासात ते होते. त्या दोन दिवसाच्या सहवासात त्यांची त्यांनी दोन व्याख्यानं आयोजित केली होती छोट्या छोट्या गटामध्ये, काय व्यक्तिगत संवाद पुष्कळ झाला.
बर बर.
आणि त्यांचं लक्षात आलं हा मनुष्य फारच प्रचंड शक्तीचा आहे आणि ह्याला संमेलनात घेतलंच पाहिजे, नाही तर संमेलनाला काही अर्थच नाही, अशी त्यांची एक धारणा बनली. आणि त्यांचे संमेलन ज्यांनी घडवलं, अध्यक्षापासून अनेक लोकांचे त्यांचे व्यक्तिगत चांगले संपर्क होते, ते हा राईट ते राईटनं ओळखत होते.
राईट.
अनेकांना पत्र लिहिली त्यांनी की अशी अशी माझी भेट झाली आहे, एक संन्यासी विवेकानंद म्हणून इथं आला आहे, हिंदू धर्माचा प्रतिनिधी, आणि तो इतका विद्वान आहे की तिची विद्वत्ता सगळी एका पारड्यात टाकली आणि दुसऱ्या पारड्यात आलेल्या सगळ्यांची विद्वत्ता टाकली तर याचं पारडं जड ठरेल, इतका मोठा व्यक्ती, याला प्रवेश मिळालाच पाहिजे असं माझं मत आहे, असं म्हणून त्यांनी पत्र लिहिली.
हं, हं. हं.
त्या पत्रामुळे त्यांचा प्रवेश होणं विषय पुष्कळ सोपं झालं.
बर.
तत्पूर्वी ज्या ज्या धर्माचे म्हणून लोक सम्मिलित झालेले होते, नावं निश्चित झाली होती, त्यामध्ये हिंदू धर्माचा प्रतिनिधी एकही नव्हता.
हं. बर.
हिंदूतले काही पंथ होते त्यांचे प्रतिनिधी तिथं गेलेले होते, ब्राह्म समाजाचे होते, बौद्ध होते, असे काही होते इथले.
हं, हं. हं, हं.
हिंदू धर्माचा कोणी प्रतिनिधी नव्हता तिथं त्यांच्या लिस्टवरती. आणि हे गेल्यानंतर मग त्यांची भेट झाली, राईटचं पत्र होतं, संवाद झाला आणि त्यांनाही असं वाटलं की यांना प्रवेश दिला पाहिजे, फार मोठी व्यक्ती आहे.
हं, हं.
ते म्हणले मी हिंदू धर्माचा प्रतिनिधी म्हणून आलो आहे, पाठबळ कुणाचंच नाही, देशात कोणीच त्यांना पाठवलं नाही तुम्ही जावा म्हणून, हां अशी स्थिती होती.
बर.
पण ते असं म्हणाले आणि त्यांची विद्वत्ता, त्यामुळे त्यांनी त्यांना स्वीकारलं.
हं.
तेव्हा अखेरच्या टप्प्यात हिंदू धर्माचे प्रतिनिधी म्हणून विवेकानंदांचा तिथं प्रवेश झालेला आहे प्रत्यक्षात.
बर.
हे सगळे ईश्वरी इच्छा आपण जे म्हणतो, हां हा त्याचा त्याच्याशी सुसंगत या सगळ्या घटना दिसतात.
हं, हं. घडलंय सगळं. बर.
प्रत्यक्ष जे भाषण झालं पहिल्या दिवशीचं ते पाच मिनिटाचंच भाषण आहे, पण त्यांच्या मनात काय बोलावं या संबंधी काही त्यांनी पूर्वतयारी केलेली नव्हती आणि तत्पूर्वी मोठ्या सभेतनं भाषण असे काही त्यांचे कुठे झाले नव्हते, छोट्या गटात काही त्यांचं बोलणं झालेलं होतं, चर्चा झालेल्या होत्या, असं झालं होतं.
हं, हं. बर.
आणि त्या प्रत्यक्ष सभा जेव्हा पहिल्या दिवशी सुरू झाली, सतरा दिवसाचं संमेलन, पहिल्या दिवशी स्वागतास उत्तर देणं एवढंच त्याचं स्वरूप होतं.
हं. हं.
आणि त्या स्वरूपामध्ये पाच पाच मिनटं दहा मिनटं थोडा वेळ बोलायचं होतं. बाकीची मंडळी छान छान बोलत होती, एकूण चोवीस वक्ते बोलले ते.
बर.
आणि दुपारच्या सत्रात तो कार्यक्रम संपायचा होता, सकाळी दोन तास, दुपारी दोन तास, मग पहिला दिवस संपला असं होतं. तर अध्यक्ष म्हणाले की आता तुम्हाला बोलावं लागेल, कारण आधी त्यांनी नाव पुकारलं पण ते हात करून मी नंतर बोलतो असं म्हणत होते स्वामीजी.
बर.
हां, आणि चरित्रात असे स्पष्ट उल्लेख आहेत की मी मनात फार घाबरलो होतो, मी फार अस्वस्थ झालो होतो, इतकी माणसं तयारी करून बोलतायत, मी काहीच तयारी केलेली नाही, असा कसा मी मनुष्य इथं आलो आहे असं, आणि या इतक्या विद्वान लोकांच्या समोर मी काय सांगणार, अशी मनात अस्वस्थता माझ्या होती, असं त्यांनी स्वतःच पत्रातनं लिहिलेले उल्लेख आहेत.
हं. हं.
हां, पण जेव्हा दुपारच्या वेळेला नाव पुकारलं आणि ते समोर येऊन उभे राहिले तेव्हा एका अर्थाने कुठलीच पूर्वतयारी नसलेली अशी व्यक्ती होती.
हं.
त्यांनी म्हटलंच आहे तसं प्रत्यक्षात, अंगाला घाम फुटला होता, पुन्हा पुन्हा पाणी प्यायला मागत होते, अशी त्यांची स्थिती होती.
बर.
हा, आणि तिथं गेल्यानंतर एकदम त्यांनी जी बोलायला सुरुवात केली त्याचा अर्थच आपल्याला असा लक्षात येतो की ते ते बोललेले नाहीत आणि त्यांनी असं म्हटलं हे मी नाही बोललो, ते शक्तीनं माझ्याकडनं बोलवलं आहे, असं त्यांनी भावना व्यक्त केली आहे. आणि अन्य सगळे लोक संबोधना करून नेहमी सभेत एक सभ्यतेचा संकेत आहे, अध्यक्ष असं करून त्यांनी कुणाचाच उल्लेख केला नाही, एकदम sisters and brothers of America एवढं ते म्हणाले.
हे त्यांचे शब्द जे होते ते शब्द नव्हते. बाकी सगळे लोक लेडीज अँड जंटलमन म्हणत होते. आणि अमेरिकेतील माझ्या बहिणीनो आणि भावानो ह्या शब्दात जे काही आंतरिक जवळीक आहे खूप, हां, ती सगळ्या लोकांना विलक्षण भावली एकदम अनपेक्षित.
हं, हं.
आणि पुन्हा ते बोलायला सुरुवात करणार पण त्यांना बोलताच आलं नाही, कारण दोन मिनटं जवळजवळ टाळ्यांचा गजर आणि गडगडाट त्या ठिकाणी चाललेला होता आज.
हं.
तर ते शब्दातला जो भाव होता तो ह्यांच्या जो हृदयात खरोखरच होता तोच त्या शब्दातून सगळ्यांच्या हृदयात पोहोचला असा त्याचा अर्थ आहे.
हां, हां.
म्हणून तो टाळ्यांचा कडकडाट झाला.
बरोबर.
शब्द हा विषय बरोबरचा झाला फक्त. आणि असं त्यांचं पाच मिनिटाचं भाषण झालं. आता ते पाच मिनिटाचं भाषण जे आहे ते मला असं वाटतं की एकूण समग्र वाङ्मय त्यांचं सहा हजार पानाचं आहे सगळं म्हटलं.
हं, हं.
अनेक विषयावर खूप त्यांनी लिहिलेलं आहे. आणि त्यांच्यासंबंधी असं रवींद्रनाथ टागोर म्हणालेत, पुढची पाचशे वर्ष चिंतन या स्तरात भारताला काही नवीन करावं लागणार नाही इतकं त्यांनी देऊन ठेवलं आहे आपल्याला शिदोरी. लोकमान्य टिळक तर म्हणाले, ज्या बाराशे वर्षापूर्वी आद्य शंकराचार्यांनी त्या काळात जे ऐतिहासिक काम केलं त्याच प्रकारचं काम स्वामीजींनी केलेलं आहे असं लोकमान्य टिळक म्हणाले.
बरं.
इतके मोठेपणा इतकांनी त्यांच्याबद्दल व्यक्त केला आहे. पण इतक्या सगळ्या लेखनामध्ये मला व्यक्तिशः असं वाटतं हे पाच मिनिटाचं भाषण आहे ना, हे इतकं मोलाचं आहे की केंद्रबिंदू आहे. म्हणजे सगळं जरी साहित्य समजा नष्ट झालं पण हे पाच मिनिटाचं भाषण शिल्लक राहिलं तर यातून सगळं पुन्हा उभं होऊ शकतं.
बरं. वाह!
इतकी ताकद त्या भाषणामध्ये आहे. त्याचं कारण जागतिक धर्मसंमेलनाचा हेतूच सर्व मानव परस्परांची सुखानं कसे राहू शकतील, त्यासाठी काय केलं पाहिजे, कशाचा स्वीकार केला पाहिजे, हा मुख्य विषय होता धर्मसंमेलनाचा.
हं. अच्छा.
आणि त्याचा एका अर्थानं सतरा दिवसानंतर निघणारा निष्कर्ष होता, तो निष्कर्षच पहिल्या दिवशी स्वागताच्या भाषणातच स्वामीजींनी मांडलेला आहे असं आज आपल्याला लक्षात येतच पण त्यातले जे मुद्दे आहेत.
बरं, बरं.
आणि हे सगळं मांडताना एक फार सुखाची गोष्ट अशी आहे की हिंदू धर्माचा प्रतिनिधी म्हणून मी इथं बोलायला आलो आहे याचं भान सगळ्या व्याख्यानात त्यांचं कुठं सुटलेलं नाही आहे.
हं. बरं.
हां, जगातील सगळ्यात प्राचीन संन्याशी समाजातर्फे मी तुम्हाला धन्यवाद देतो. म्हणजे हजारो वर्षापूर्वीची परंपरा सुरू झाली.
हं, हं.
अनेक मतांना मानणं किंवा अनेक पंथांची माता असा आमचा जो धर्म आहे त्यांच्या वतीने मी तुम्हाला धन्यवाद देतो.
हं. बरं.
जगभर पसरलेल्या कोट्यावधी विविध वर्णांच्या आणि पंथांच्या हिंदू नरनारींच्या वतीनं मी तुम्हाला धन्यवाद देतो. हे जे शब्दपूर्वक आहेत ना, एक एक शब्दावरती तपशिलात बोलावं असे विषय ते इतके काळजीपूर्वक ते प्रत्येक शब्द सहज उत्स्फूर्तपणानं ते मांडलेले आहेत.
बरं. बरं. श्रोते हो, स्वामी विवेकानंद यांच्या चरित्राचे अभ्यासक श्रीयुत जयंत रानडे यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. पण वेळेअभावी आज आपल्याला थांबावं लागतंय. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर आणि मला शशांक लिमयेला आता निरोप द्या. नमस्कार.